नमस्कार. महाराष्ट्रातल्या शेतकरी बांधवांसाठी एक जबरदस्त बातमी आहे. कृषी समृद्धी योजनेचा आता खूप मोठा विस्तार झालाय आणि नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये जी घोषणा झालीय ती शेतीमध्ये एक नवी क्रांती घडवू शकते. चला तर मग या योजनेबद्दल सगळं काही सविस्तरपणे जाणून घेऊया आणि बघूया की याचा नेमका फायदा कसा होणार आहे.
नमस्कार, welcome to Bharatiya Agricultural Resource Management Channel.
तर सगळ्यात आधी आकडा बघा, तब्बल पाच हजार सहाशे अडुसष्ट कोटी रुपये. हो, एवढी मोठी रक्कम सरकारने या योजनेसाठी बाजूला काढली आहे आणि हा पैसा चार अत्यंत महत्त्वाच्या घटकांवर खर्च केला जाणार आहे. या आकड्यावरूनच आपल्याला सरकारच्या या योजनेमागच्या भव्य दृष्टिकोनाची कल्पना येते. आज आपण या योजनेच्या पाच मुख्य मुद्द्यांवर बोलणार आहोत. म्हणजे योजनेचा नेमका उद्देश काय आहे, शेतकऱ्यांना थेट काय लाभ मिळणार आहेत, ही सुविधा केंद्र काय आहेत, ड्रोनसारखं नवीन तंत्रज्ञान आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या योजनेसाठी अर्ज कसा करायचा. चला मग सुरुवात करूया. तर पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, ही योजना फक्त अनुदान किंवा सबसिडी देण्यापुरती मर्यादित नाहीये. नाही, याच्या मागे एक मोठा विचार आहे. तो म्हणजे शेतकऱ्यांसाठी कायमस्वरूपी टिकणाऱ्या पायाभूत सुविधा आणि क्षमता तयार करणं, जेणेकरून शेतीचा विकास शाश्वत होईल आणि शेतकरी खऱ्या अर्थाने आत्मनिर्भर बनेल. या योजनेचे म्हणाना चार मुख्य आधारस्तंभ आहेत. एक, पिकांमध्ये विविधता आणणं. दोन, उत्पादन वाढवणं. तीन, शेतीचा खर्च कमी करणं आणि चार, बदलत्या हवामानाला तोंड देऊ शकेल अशी शेती विकसित करणं. पुढच्या सगळ्या योजना या चार उद्दिष्टांभोवती फिरतात.
चला आता त्या भागाकडे येऊया ज्याची सगळीच वाट पाहत असतात, की शेतकऱ्यांना यातून थेट काय मिळणार आहे. या भागात आपण बघूया की वैयक्तिक शेतकऱ्यांसाठी कोणत्या खास योजना आहेत ज्यामुळे त्यांची शेती अजून सोपी आणि फायदेशीर होईल.
सरकारचं लक्ष आहे तब्बल पंचवीस हजार ब्रॉड बेड फरो म्हणजेच बीबीएफ यंत्र शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं. आता हे असं यंत्र आहे जे पेरणीची पारंपरिक पद्धतच बदलून टाकतं.
आणि याचा फायदा काय होतो बघा. एकीकडे जास्त पाऊस झाला तर पाण्याचा निचरा होतो आणि पीक वाचतं. कमी पाऊस पडला तर जमिनीत ओलावा टिकून राहतो. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उत्पादनात थेट पंधरा ते वीस टक्के वाढ होते आणि बियाणांवरचा खर्च तर तीस ते चाळीस टक्क्यांनी कमी होतो. म्हणजे हा निव्वळ नफा आहे.
तर मग ह्या योजनेचा लाभ कोणाला घेता येईल? तर ज्यांच्याकडे स्वतःचा ट्रॅक्टर आहे ते वैयक्तिक शेतकरी किंवा शेतकरी गट यासाठी अर्ज करू शकतात. आणि विशेष गोष्ट म्हणजे ह्या यंत्राच्या किमतीच्या पन्नास टक्के म्हणजे कमाल सत्तर हजार रुपयांपर्यंत थेट अनुदान मिळणार आहे.
बरं, यंत्रणा तर आली, पण त्याचं काय जे शेतीसाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे, पाणी? महाराष्ट्राच्या शेतीसाठी हा तर कळीचा मुद्दा आहे आणि त्यावर या योजनेचं उत्तर आहे शेततळे. आपल्याकडे पाऊस कसा लहरी असतो हे काही वेगळं सांगायला नको. कधी खूप पडतो तर कधी आवश्यक असतो तेव्हा गायब होतो. यावर उपाय म्हणून सरकार तब्बल चौदा हजार नवीन शेततळी बांधण्यासाठी मदत करणार आहे. हे एक प्रकारे शेतकऱ्यांसाठी पाण्याचा विमाच आहे. म्हणजे बघा, एकच गोष्ट केली पण फायदे कितीतरी आहेत. पावसाने ओढ दिली तर मुख्य पीक वाचवता येतं, भूजल पातळी वाढते आणि इतकंच नाही तर मत्स्यपालनासारखे जोडधंदे सुरू करून उत्पन्नाचा एक नवीन स्रोतही तयार होतो. एकाच उपायाने अनेक समस्यांवर मात करता येते. आता अर्ज कसा करायचा तेही सोपं आहे. सगळं काही ऑनलाईन महाडीबीटी पोर्टलवर करायचंय आणि निवड प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर होणार आहे. यामुळे प्रक्रियेत पारदर्शकता राहते.
आता आपण या योजनेच्या सगळ्यात मोठ्या आणि खरं सांगायचं तर सर्वात महत्त्वाकांक्षी भागाकडे येतोय. ही एक अशी संकल्पना आहे जी गाव पातळीवर शेतीला मदत करण्याची पद्धतच बदलून टाकू शकते.
ही आहेत शेतकरी सुविधा केंद्र. सोप्या भाषेत सांगायचं तर हे गावाचं ॲग्रिकल्चरल मॉल असणार आहे. म्हणजे माती तपासणीपासून ते खतं बियाणं मिळण्यापर्यंत आणि भाड्याने ट्रॅक्टर किंवा ड्रोन मिळण्यापर्यंत सगळ्या सुविधा एकाच छताखाली उपलब्ध असतील.
आणि यासाठीचं बजेट पाहिलं की या योजनेची भव्यता लक्षात येते. तब्बल पाच हजार कोटी रुपये. या योजनेच्या एकूण बजेटच्या जवळपास नव्वद टक्के रक्कम फक्त या केंद्रांसाठी ठेवली आहे. यावरूनच कळतं की सरकारचा सगळ्यात जास्त फोकस याच केंद्रांवर आहे.
प्रत्येक केंद्राला मिळणारं अनुदान दोन भागांत विभागलं आहे. एकूण अनुदानाचा मोठा हिस्सा म्हणजे अठ्ठावन्न टक्के हा काही ठरवून दिलेल्या अनिवार्य सुविधांसाठी आहे, तर उरलेले बेचाळीस टक्के पैसे स्थानिक गरजांनुसार वापरण्याचं स्वातंत्र्य दिलं आहे. यामुळे प्रत्येक केंद्र तिथल्या शेतकऱ्यांच्या गरजेनुसार विकसित होऊ शकेल.
प्रत्येक केंद्रामध्ये या काही सुविधा असणं बंधनकारक आहेत. उदाहरणार्थ माती परीक्षण प्रयोगशाळा. यामुळे आपल्या जमिनीला नेमकं काय हवंय हे कळेल आणि खतांवर होणारा वायफळ खर्च वाचेल. तसंच अवजार बँकेमुळे लहान शेतकऱ्यांनाही महागडी यंत्र भाड्याने वापरता येतील.
आता वळूया या योजनेच्या सगळ्यात फ्युचरिस्टिक म्हणजे भविष्यवेधी भागाकडे, जे तंत्रज्ञान थेट आकाशातून शेतात आणणार आहे.
मुख्यमंत्री शेतकरी ड्रोन योजनेने एक मोठी झेप घेतली आहे. फरक बघा, आधीच्या योजनांमध्ये जिथे चाळीस ते पन्नास टक्के अनुदान होतं, तिथे आता थेट ऐंशी टक्के अनुदान मिळणार आहे आणि रक्कम पण कमाल आठ लाखांपर्यंत वाढवली आहे. यामुळे ड्रोन खरेदी करणं आता शेतकरी गटांच्या आवाक्यात आलं आहे.
ड्रोन फक्त फवारणी करत नाहीत, तर ते एकाच वेळी अनेक समस्या सोडवतात. मजुरांची कमतरता भरून काढतात, शेतकऱ्याचा वेळ आणि कष्ट वाचवतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विषारी औषधांच्या थेट संपर्कात येण्यापासून शेतकऱ्यांचा बचाव करतात. इतकंच नाही तर गावात ड्रोन पायलटसारखे नवीन रोजगारही निर्माण करतात.
ठीक आहे, तर या सगळ्या चांगल्या गोष्टी आहेत, योजना खूपच आकर्षक वाटते. पण मग प्रश्न येतो की याचा फायदा घ्यायचा कसा? प्रक्रिया पूर्णपणे डिजिटल आहे, म्हणजे सगळं ऑनलाईन. ॲग्रीस्टॅक आणि महाडीबीटी ही दोन सरकारी पोर्टल्स लक्षात ठेवा. इथेच नोंदणी आणि अर्ज करायचा आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की निवड प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर आहे. त्यामुळे जे लवकर अर्ज करतील त्यांची संधी जास्त असेल. तर या सगळ्या योजनेचं सार आपण या एका तक्त्यात पाहू शकतो. पुढच्या तीन वर्षांसाठी एकूण पाच हजार सहाशे अडुसष्ट कोटी रुपयांची ही गुंतवणूक आहे. आणि पुन्हा एकदा बघा, यातला सिंहाचा वाटा म्हणजे तब्बल पाच हजार कोटी हे फक्त आणि फक्त सुविधा केंद्रांवर खर्च होणार आहेत. यावरूनच योजनेची दिशा अगदी स्पष्ट होते.
प्रिय मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत आणि कुटुंबियांसोबत शेअर करा, बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.